नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge मध्ये आपल्या पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहोत. बरेच विद्यार्थी मला फोन करून विचारत होते की सर एकोणीसचा पाढा एकोणतीसचा पाढा पाठ करायला अवघड जातं, तयार करायला अवघड जातं. एक सोपी ट्रिक, अगदी दोन सेकंदामध्ये एकोणीसचा आणि एकोणतीसचा हे दोन्ही पाढे कसे तयार करायचे दोन मिनिटात सांगतो. दोन से दोन मिनिटात सांगतो, दोन सेकंदात तुम्ही सुद्धा तयार करू शकता. पाहिजे तुम्हाला एकदम सोपी ट्रिक पाहूया. एकोणीसचा पाढा आपल्याला तयार करायचा आहे. अगदी सोपी पद्धत. एकोणीसचा पाढा तयार करायचा आहे. एक पासून सुरुवात होते म्हणून एक लिहायचं, त्यानंतर अधिक दोन करायचे. एक मध्ये दोन मिसळा तीन, तीन मध्ये दोन मिसळा पाच, पाच मध्ये दोन मिसळा सात मध्ये दोन मिसळा नऊ, नऊ मध्ये दोन मिसळा अकरा मध्ये दोन मिसळा तेरा मध्ये दोन मिसळा पंधरा दोन मध्ये दोन मिसळा सतरा मध्ये दोन मिसळा एकोणीस. बस संपलं. आता काय करायचं? आता खालून वर जायचं, लिहित लिहित खाली लिहायचं शून्य, शून्यापासून सुरू करायचं. काय करायचं? शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. झाला एकोणीसचा पाढा तयार. सोपा आहे की नाही हो? म्हणा एकोणीसचा पाढा म्हणा.
एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद.
बरोबर आहे की नाही? काय केलं आपण? एक दोन लिहिलं, एक पासून सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये फक्त दोन दोन ऍड करत राहिलो आपण. काय करत राहिलो आपण? दोन दोन. झाला एकोणीसचा पाढा. किती सेकंद लागले? दोन ते पाच सेकंदामध्ये. आता एकोणतीसचा पाढा तयार करूया. जबरदस्त ट्रिक आवडली की नाही? आवडली असेल तर लाईक करत चला. आता एकोणतीसचा पाढा तयार करायचा आहे. दोन ने सुरुवात होते या पाढ्याची, म्हणून काय करा, दोन लिहा. लिहिले. आता दोन मध्ये तीन मिसळा, पाच मध्ये तीन मिसळा, आठ मध्ये तीन मिसळा, अकरा मध्ये तीन मिसळा, चौदा मध्ये तीन मिसळा, सतरा मध्ये तीन मिसळा, वीस मध्ये तीन मिसळा, तेवीस मध्ये तीन मिसळा, सव्वीस मध्ये तीन मिसळा,
अकरा, चौदा, सतरा, तेवीस, चोवीस, एकोणतीस,
एकोणतीस. आता आता काय करायचं? उलट शून्य शून्य एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
झाला का पाढा तयार? बघा म्हणा एकोणतीस एक, एकोणतीस एक.
एकोणतीस, एकोणतीस दोन, अठ्ठावन्न, एकोणीस सत्याऐंशी, एकोणीस चौक एकशे सोळा, एकोणीस पाच एकशे एकोणचाळीस, एकोणीस अठ्ठी एकशे चौऱ्याहत्तर, एकोणीस सात दोनशे तीन, एकोणीस आठ दोनशे बत्तीस, एकोणीस नऊ दोनशे एकसष्ट, एकोणीस दहा दोनशे नव्वद.
सत्याऐंशी. झाला एकोणीसचा पाढा तयार. आहे की नाही सोपी पद्धत? ज्यांना पाढे पाठ करायला अवघड वाटतं त्यांनी पटकन ही ट्रिक लक्षात ठेवा. इथं काय केलं आपण, एक मध्ये दोन दोन मिसळत गेलो आणि इकडे पुढे काय केलं आपण, दोन मध्ये तीन तीन. लक्षात ठेवा, एकोणतीसचा पाढा तयार करताना तीन तीन अधिक करत जायचं आणि एकोणीसचा पाढा तयार करताना दोन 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 अधिक करत जायचं आणि उलट क्रमाने खालून शून्य एक दोन तीन चार असं लिहायचं. अगदी सोपी पद्धत. आवडली दोन्ही पाढ्याची ट्रिक? आवडली असेल तर लाईक करा. यातील पुढचे अशाच पद्धतीच्या ट्रिक मिळवण्यासाठी व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आता आपण थांबूया. Good bye, have a nice.